ग्लॅमरच्या जगात तुमची स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी येतोय एक खास सेमिनार. इचलकरंजीतील सर्वात मोठा मेकअप सेमिनार, ब्युटी कॉम्पिटिशन व फॅशन शो सर्व काही एकाच जागेवर. चौदा वर्षांचा अनुभव, पाचशेहून अधिक यशस्वी विद्यार्थिनी आणि दोन हजार तेवीसचा बेस्ट मेकअप आर्टिस्ट अवॉर्ड तसेच दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार विजेत्या रोशनी नागदेव यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला शिकायला मिळणार आहे bridal H D makeup, Indian bridal hairstyle, Korean glass skin treatment आणि त्याचबरोबर अनुभवा मेकअप कॉम्पिटिशन, रॅम्प वॉक आणि लकी ड्रॉ जिंकण्याची सुवर्ण संधी. नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे दिनांक आठ ऑक्टोबर सकाळी साडेनऊ वाजल्यापासून. चला तर मग सौंदर्य आणि करिअरच्या नव्या प्रवासाला सुरुवात करूयात फक्त रोशनी ब्युटी सलून अकॅडमीसोबत. New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात अनेक ठिकाणी वाहनांमध्ये अनधिकृतपणे गॅस भरला जातो. यामुळे अनुचित घटना घडत असल्यानं तक्रारीही होत असतात. राजराजेश्वरी नगरमध्ये अनिल गायकवाड यांच्या दुकानातही अशाच प्रकारे वाहनांमध्ये गॅस भरला जात होता. या दुकानाजवळच गॅस स्फोट झाल्याची घटनाही अलीकडेच घडली आहे. याबाबतच्या तक्रारीची दखल घेऊन पुरवठा विभागानं बुधवारी गायकवाड यांच्या दुकानावर छापा टाकला असता त्या ठिकाणी अनधिकृतपणे विविध कंपन्यांच्या गॅस सिलेंडरमधून वाहनांमध्ये गॅस भरला जात असल्याचं स्पष्ट झालं. यावेळी कारवाईसाठी आलेल्या पथकाबरोबर गायकवाड उद्धट वर्तन करत होते. त्यामुळे पथकानं चार सिलेंडर, वजन काटा, विद्युत मोटार जप्त केली. या कारवाईत पुरवठा कार्यालयातील लिपिक अभिनव पाटील यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान शहरात अनेक ठिकाणी अनधिकृतपणे वाहनांमध्ये पेट्रोल, गॅस भरलं जातं. यामुळे अनुचित घटनाही घडत असल्यानं पुरवठा विभागानं अनधिकृतपणे पेट्रोल, गॅस विकणाऱ्यांचा शोध घेऊन कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे.